वैताग आलाय कामाचा रोज रोज.
तेरी झलक सरफी शिवल्ली नैना मटक बरसी. हाय, आज साडीवरती लय सुंदर दिसू राहिले आणि तुमचा चेहरा पण फुललेला दिसतोय. ओय, जरा बघा की.
बोल बोल ना.
लयच भारी बर का.
हा ना.
हम्म. कुठं चाललात?
कुठं नाही, रानात चालले होते.
मग जरा मला बोलायचं होतं की.
कशाला?
मी नेहमी तुमची वाटच बघत असतो, थोडं लक्ष आमच्याकडे पण देत जा.
लक्ष देऊ ना, देते ना लक्ष तुझ्याकडे.
हम्म. खरंच?
हा, कसं आहे, मला पण तुम्ही लय आवडतं, पण काय ना मला कधी सांगताच नाही आलं.
खरंच वय?
हा.
आईला मला पण आत्ताच कळलं की मी कोणाला तर लय आवडतो म्हणून.
है ना. आपण काय करू, आपण आहे ना संध्याकाळी ना आमच्या शेतात बोलू 4 वाजता. कसं आहे ना, इथं कुणी पण बघ ना आपल्याला, मग इथं नाही बोलता यायचं.
खरंच वय?
हा, मग आपण शेतात भेटू.
चालन ना मग. येईल.
हा, जाऊ का मी?
हा.
नक्की या.
अगं ग ग, आज मी तिला भेटणार, तिच्या संग बोलणार, तेव्हा काय नशिबात पाखरू पडलं ये. आता घेतो वडून आणि घेतो पूर्ण प्रेम करून, तेव्हा नुसता काळजात झटका यायला लागलाय माझ्या. हा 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 हा.
याचं आहे ना, याचं लईच झालंय आता. याची आहे ना चांगल्या जिरवल्याशिवाय ना अक्कलच ठिकाणावर येणार नाही. जेव्हा बघन तेव्हा माणूस गेला ना वाईट नजरेनेच बघत असतो. याला नाही धडा शिकवला ना मी बी नावाची किरण नाही. बघतेच याला आज संध्याकाळी.
वरल्या मळ्यात जा, दारू बिरू धरून घ्या आज, नाही तर गडी लावून टाक तिकडे एखादा.
करतो ना, मीच काम करतो की.
आणि याच्यातलं खायला आहे ना थोडस गुराला टाकून दे.
माझं म्हणणं काय, एक इकून टाकू ना, ह्याची काय गरज आहे आता?
अरे इकायला परत कुठून आणतो आपल्याला, त्यापेक्षा राहू दे.
आता एवढं आहे की आपल्याला काय करायचं ह्याचं?
एखादी गाय घेऊ, सध्या तरी काय काम आहे ते.
हा जमन ना.
हा, कुठे गेलती रे?
मी रानात चालले होते.
हा.
मी काय म्हणते, तुम्ही दोघं चला माझ्या बरोबर संध्याकाळी. तो अभिजित नाही का गावातला,
हा,
हा.
तो मरणाचा वैताग देतोय.
वैताग देतोय.
येता जाता नुसतं छेडतोय तो, लय घाण नजरेने बघतोय नाना तो. त्याला मी
बरं ठीक आहे, एक काम कर, आता काहीच नको. तू काय म्हणली त्याला?
नाही, मी त्याला आहे ना, त्याला गोडी गोडीत मी म्हणलं तू संध्याकाळी रानात ये, मला भेटायची तुला.
हा ओके म्हणली ना तू तसं?
मी तसंच बोलवलंय.
ठीक आहे, तू एक मिनिट काम कर आता. याचं अजिबात चर्चा करायची नाही कोणाजवळच. हा, बोलायचंच नाही कोणाजवळ.
नाही नाही, काय नाही,
संध्याकाळी त्याचं कांड कंप्लीट करून टाकू 4 वाजता.
चालतंय ना.
हा, टेन्शन घ्यायचं नाही, तू टेन्शन नको घेऊ.
चल,
त्यांनी लय वैताग दिलाय, त्याला चांगला धडा शिकवा तुम्ही दोघं.
तू नको काळजी करू आता.
त्याचा कार्यक्रम झाला म्हणून समज, काही टेन्शन घ्यायची गरज नाही.
चल,
त्याला येऊन दे फक्त. फक्त एक काम कर, काहीच बोलू नको, 2 दांडे काढून ठेव फक्त चांगले.
चालतंय ना, चल.
चल जा तू घरात.
हम्म.
एक काम कर, पुढं जा का आम्ही आलो मग.
हं? तुम्ही नक्की थांबा बरं का इकडं.
आली वय?
हा.
किती वेळ वाट बस बघायची तुझी, बस खाली.
अरे घरून निघता येत नव्हतं ना हो त्यामुळं.
अगं किती गडबड आहे माहितीये का तुला, कळत नाही का?
हा ना.
काही गोष्टी समजून घेत जा. हा,
असं.
एखादं जीव काढतं आपल्यासाठी, लवकर यावा, त्याला भेटावा.
पण घरचे पण काम आहेत, नवरा आहे मला, कसं यायचं जरा बघून सगळं यावं लागतं ना.
हा. हम्म. सरकू कमून राहिली?
असं तिकडंच बसा ना.
जरा जवळ जवळ असलं ना बोलायला फील येतो ग. तुला नाही कळत प्रेमाचं काही.
असं आहे. हा, मला आत्ताच झालंय ना मगाशी.
मी आतापर्यंत भरपूर फिरवल्यात.
काय?
म्हणजे मला खरंच वाटलं नव्हतं बरं का तुम्हाला इथं भेटायला बोलवशील म्हणून. लय आनंद वाटला बरं का, काळीच पिघळून गेलंय माझं.
नाही. नाही, लईच दिवस झाले तुम्हाला.
लय आनंद वाटला ना तुला भाडं भाऊ. तुला आय बहीण नाही कळत का मग आदर्श? हा, आय बहिणी कळत नाही भाड्या तुला? हा.
धरा त्याला.
नाही नाही, धर नाही.
हा, कळतं का रे तुला?
कळायला पाहिजे ना काही गोष्टी. का रे, तुला वाटलं काय ती तुझ्याकडे आली म्हणून? हा.
चांगला हा ना नाना त्याला.
प्लॅनिंग करून आलो मग आदर्श तू.
हा ना, चांगला त्याला हा ना. परत आहे ना कुणाच्या मागच नाही गेला पाहिजे तो.
परत एखाद्या बायाच नाद लागशील का? कोणत्या बायाला छेडशील का परत?
नाही.
ते थोबाड बघा ना एकदा, थोबाड बघा त्याला एकदा.
छेडशील का परत? हा, छेडशील का परत?
नाही नाही.
हा, नाही नाही. मग किती दिवसापासून तू चाललो होतो नखरे? किती दिवसापासून नखरे चालले होते रे? हा, भाड्या जीवच मारून टाकीन. अरे तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही भाड्या?
ना ना, जाऊ द्या, मरण ते मर. ना, सोडा सोडा.
अहो, तिनेच बोलावलं होतं मला.
तिने बोललं तर म्हणजे धरत झक मारायची तिला छिडीतून परत म्हणतो तिने बोललं होतं.
अहो.
तीच म्हणली मला तुला
ना, जाऊ द्या, जाऊ द्या.
हा.
आवडतो.
एकदा समज देऊ त्याला. उठ उठ. लाज तरी आहे का तुला थोडीफार?
तीच मला म्हणली होती.
अरे ती काय, ती मानल्याशिवाय, तू मानल्याशिवाय काय? हा.
परत जर वाकड्या नजरेने बघशील ना भाड्या तर म्हणजे काय पाय देऊ ना, जीवच मारून टाकीन सांगितलं नाही म्हणशील.
ती म्हणली. अयो.
समजलं का?
उठ उठ, वरा वरा.
परत बघशील?
नाही.
बघशील परत?
नाही.
परत जर एका आवाज दिसला ना मग तुला सांगतो.
चल निघ इथून, निघ 2 मिनिटात. बरं झालं तू वेळेवर जागा केलं.
याला ना
या असले
ह्या असल्या घटना आहे ना अशा इथं जर नाका दाबले ना जागेवर राहतात यंत्रणा लगेच, कुणी असं हालचाल करीत नाही अजिबात.
असंच पाहिजे. मग काय तर. त्याच्यामुळेच मी तुम्हाला सांगितलं दोघांना काही काही येऊन.
चला जा तुम्ही घरी, मी आलो मळ्यातून.
गावात एकदम तुकारी.
त्याला धोपटून परत आहे त्याचा कार्यक्रम करू आपण. चला, तर काय म्हणलं मला सांग फक्त.
चल.
आता नाही नादी लागत तो.
चला.